नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता म्हेत्रे. मागील भागामध्ये आपण साधी पिशवी कशी तयार करायची किंवा शिवायची ते पाहिलेले आहे. तर आजच्या भागामध्ये आपण थोडीशी लेटेस्ट अशा प्रकारची पिशवी शिवणार आहोत आणि त्या पिशवीला आपण झालर म्हणजेच फ्रिलही बसवणार आहेत. तर ती फ्रिलही कशी तयार करतात हेही पाहणार आहोत. तर त्यासाठी मी पिशवी छोटीच घेतलेली आहे. तर हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने दोन तुकडे घेतलेले आहेत. हा एक तुकडा आणि हा एक तुकडा असे दोन तुकडे घेतलेले आहेत. जेव्हा आपल्याला झालरची पिशवी तयार करायची असते तेव्हा वेगळे वेगळे दोन तुकडे करून घ्यावा लागतात. त्यासाठी मी 8 इंच रुंदी घेतलेली आहे आणि लांबी 12 इंच घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण ही जी शोची पट्टी आहे ती शोची पट्टी बसवून घेणार आहोत आणि ती कशी बसवायची हेही बघणार आहोत. तर चला तर मग आपण ही पिशवी कशी तयार करतात ते बघूयात. तर हे कापड उलटे आहे. उलट्या बाजूने ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि 1.25 इंच शिलाई मार्जिन घेऊन टीप मारायची आहे. ही पट्टी अशा पद्धतीने जोडून घेतलेली आहे. तर आता आपण मागील भागामध्ये तुम्हाला दाब टीप कशी मारायची हे सांगितलेले आहे. त्या पद्धतीने आपण ही दाब टीप मारून घ्यायची आहे. या पट्टीलाही सिंगल गोट मारून घेतलेला आहे.
ही दाब पट्टी अशा पद्धतीने या पट्टीवरती येईल अशी मी शिवून घेतली आहे आणि आतील शिलाई माया ही पट्टीकडील बाजूसच टाकलेली आहे, त्यामुळे आपली शिलाई सुपिरियर येईल. तर आता आपण ही वरची टीप मारूयात. ही वरची टीप अशा पद्धतीने मारलेली आहे आणि हे दोन्हीही पदर मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण झालर तयार करून घेणार आहेत. फ्रिलसाठी मी ही 1-1.5 इंचाची अशा पद्धतीची एक लांब पट्टी घेतलेली आहे आणि या कपड्याला कपड्याच्या किनारी असल्यामुळे मी याला सिंगल किंवा डबल गोट घेणार नाही, डायरेक्ट चुन्या मारणार आहे. तर फ्रिलच्या चुन्या मारताना 0.25 इंच अंतर घेणे आणि चुन्या मारणे. चुन्या मारत असताना एक समानच चुन्या आल्या पाहिजेत अशा पद्धतीने. तर ही फ्रिल अशा पद्धतीची तयार करून झालेली आहे. ह्या अशा पद्धतीने चुन्या मारायच्या आहेत. आणि या कडेला असा डबल गोट मारून घ्यायचा आहे दोन्हीही कडेला. तर ह्या अशा पद्धतीने चुन्या घेतलेली फ्रिल जी आहे ती सव्वाशा कपड्यावरती घेऊन ठेवून कोपरा आल्यानंतर सुई कपड्याच्या आतमध्ये घालून असा पूर्णपणे कपडा आपल्याला वळवून घ्यायचा आहे आणि इकडेही त्याच पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. ही अशा पद्धतीने पिशवीवरती पूर्ण फ्रिल लावून घेतलेली आहे. ही सव्वाशे बाजू. तर आता याच्यावरती आपल्याला ही जी दुसरी बाजू आहे ही दुसरी बाजू टाकायची आहे. तर ही दुसरी बाजू आपल्याला हे सव्वाशा कपड्यावरती सव्वासा कपडा टाकायचा आहे आणि 1.25 इंच शिलाई मार्जिन घेऊन पूर्ण राऊंडची टीप मारून घ्यायची आहे. ही अशा पद्धतीने चौबाजूने पिशवी 1, 2 आणि 3, 1, 2, 3 अशा 3 बाजू पिशवीच्या शिवून तयार आहेत. तर आता ही पिशवी पलटून घेतल्यानंतर ही पिशवी अशी दिसणार आहे.
मागील भागात सांगितल्याप्रमाणे इथे बंद बसवून घेणे आणि आपली पिशवी तयार होईल. तर ही आपली बंदाची पिशवी तयार झालेली आहे. शोची पट्टी आणि ही कडनी झालर अशी ही आपली पिशवी तयार झालेली आहे. तर यामध्ये तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या आकारामध्ये अशा जुन्या कपड्यापासून बनवू शकता. तुम्ही नवीन असाल तर हे काम जितके जास्त प्रमाणात करताल तितका तुमचा हात सुपिरियर होणार आहे आणि तुमच्या टिपा वाकड्या तिकड्या न येता सरळ टिपा येणार आहेत आणि आपल्याला कपड्यालाही सुपिरियरपणा चांगला येईल. त्यामुळे अशा छोट्या मोठ्या कपड्यांना टिपा मारून सराव करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला आणखी याबद्दलची, शिवण क्लासबद्दलची किंवा फॅशन डिझाईन क्लासमधील काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तुम्हाला जर खरंचच तुम्हाला तुमच्या पायावर उभे राहण्याची इच्छाशक्ती असेल तर माझा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला याचा फायदा होईल. धन्यवाद.